नमस्कार मित्रांनो, बघा आमचं गाव बघा आणि आमचं घर बांधणं चालू आहे. बघा, जय शिवराय, जय जवान, जय किसान. नवीन असा लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, आपण दुसऱ्या माल्यावर आहे आणि व्हिडिओ काढून झालो, गाव दाखवून झालो मी तुम्हाला. आता बघा, हे आजोबा बघा कसे फेकून राहिले वीट हवेत. सत्तर वर्षाचा आजोबा आहे आणि ऐंशी वर्षाची मिस्त्री आहे. हे बिगारी सत्तर वर्षाचे आहे. बघा, पोराच्या माता खात नाही म्हटलं, स्वतः मेहनत करते. हा, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आजोबाला. समजलं काय? मेहनत करून राहिले, कष्टाचं फळ आहे बरं. कसे हवेत उडून राहिले वीट, कसे पकडते. हा मिस्त्री बघा, मिस्त्री नाही हो, ठेकेदार होय, पण मिस्त्री बनला, कारण कोणी मिस्त्री येऊन नाही राहिला ना, चाटा मारून राहिले तर ठेकेदाराला स्वतः काम करायला लागून राहिलं. बघू शकता तुम्ही कशा हवेत विटा झेलते ठेकेदार. हे आजोबा बघा, फेका कशी फेकते वीट, खतरनाक. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. बघा, फेका आप्पा, अजून फेका न अजून झेलते गडी, छक्काने झलते. हां, लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा दादा अशाच व्हिडिओला. समजलं काय? बघा, माले देणं, आजोबा माले देते आणि विटाई देते. सत्तर वर्षाचा माणूस माले देऊन राहिला आणि विटाई देऊन राहिला. विचार करायची गोष्ट नाही आहे काय? तुम्ही विचार करा. हा, ठीक आहे, दोन मिस्त्रीला एकच जण माल पुरून राहिला, विटा पुरून राहिला. किती मोठा गोष्ट आहे हे. बघू शकता तुम्ही, आपला माला दुसरा चढून राहिला आहे. सत्तर वर्षाचे आजोबा, बघू शकता तुम्ही. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा अशाच व्हिडिओसाठी. समजलं का?